साहेब, किती गाय झाले अंदाज?
225च्या आसपास झालं तेव्हा.
तरी बऱ्या झाल्या गाया ह्या वयात. दर आता सध्या किती ठेवलाय?
3500.
आणि त्या 200 मध्ये म्हणजे आता गाय किती वेल्या सध्या?
आत्ता चालू झालं द्यायला.
चालू झालेत. साधारण आता किती गाया वेल्या?
एक 8-9 गाया आत्ता व्यायला आता.
8-9 गाया वेल्या.
हां.
आणि त्या 8-9 गायींमधून किती खोंड, कालवडी किती?
कोंड त्यातली एक पाच कोंड झाल्यात आणि चार कालवडी झाल्या.
5 खोंड.
हां.
साहेब, दर?
दर 3500 रुपये.
म्हणजे लोकलच्या गायींना आणि बाहेरच्या गायींना पण समान.
सगळ्यांनाच समानच.
ह्या बैलाचं नशीब आहे बरं का, चांगल्या जागी येऊन त्याचं समाधान पण झालं, तब्येतीचं म्हणा, मनाचं म्हणा. आता बैलाला चारा कोणत्या प्रकारचा आहे?
त्याला काय कडबा कुट्टी असते, शाळवाची वैरण असते.
हां. बर.
जरा आता बरडं खायला दमवाला आहे नाही, मध्ये जरा मूळ सुटल्यामुळं तब्येत कंप्लीट डाऊन झाली.
हं, हं.
आत्ता जरा जरा खायला लागलाय, चालू झालाय.
आता खातोय ना?
जरा आत्ता खायला चालू केलाय.
आता काय अडचण नाही. घरपोच सेवा आहे काय?
घरपोच सेवा नाही, घरपोच सेवा करायला टेम्पो हलवून सोडतोय तो पाक आम्ही.
ती घरपोच सेवा अंगलट यायची.
अंगाला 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 हात लावून घेत नाही आणि घरपोच कसं कसं न्यायचं त्याला टेम्पोत.
नाही, घरपोच सेवा अंगलट यायची एखाद दिवशी.
हा,
घरपोच सेवा अंगलट यायची.
जीव गेल्यावर काय करते घरपोच सेवा देत.
जीव यायचा नाही परत.
हा,
जीव यायचा नाही परत. साहेब, बैल यायच्या आणायच्या अगोदर कसं वातावरण होतं किंवा चर्चा काय होती? बैल आणल्यावर काय फरक पडला दोन्हीतला?
बैल कंप्लीट गेलाय म्हणून म्हणजे तेव्हाच लई जणांनी नंतर म्हणली सोडा, बैल काय म्हणून आणलाय, बैल झालेला संपलेला बैल आहे, झालेला बैल आहे, काय म्हणून घेतलाय.
हं, हं. बर बर. हां हां हां. हां.
आपल्या डोक्यात काय बैल आपल्या दारात यावं हीच आपली इच्छा होती आधीपासून.
बर.
त्यामुळं आणला आणि त्याच्या त्याच्या ह्यानं त्यानं काय आल्यावर रूटच धरला त्यानं व्यवस्थित सगळा.
हं. साहेब, ह्या बैलाचे किंवा ह्या खाणीचं फॅट किंवा वेड कोणामुळं डोक्यात बसलं होतं?
तुमच्यामुळेच की हे नियोजन सगळं भारत मामामुळं.
हा बैल घ्यायच्या आधी किती वर्ष खाण समजली नव्हती अजून?
सांग, हे बैल घ्यायच्या आधीपासून डोक्यात होतंच
हां.
ह्याच्यात हे करायचं म्हणून.
बर.
सिद्धापूर खानच ठेवली तर ठेवायची,
सिद्धापूर खान ठेवली तर.
सिद्धापूरच खान, त्यातच काम करायचं केलं तर. पण दुसऱ्या त्या मापच्या नाहीत खाणी, बऱ्याच बघितल्या पण जे ह्यात आहे ते त्यात नाही आहे.
नाही.
सर, काय सांगता येईल, काय आहेत?
गरमपणा म्हणा, तापटपणा गाडीला म्हणा, परत महत्वाचं काय, रोगाला बळी पडत नाहीत अजिबात कुठल्याच.
हां. बर. रोगाला बळी पडत नाही.
कुठल्याच नाही.
हा महत्त्वाचा मुद्दा.
ओरिजिनल प्युअर जी खाण आहे ही सिद्धापूर खान, म्हणजे बऱ्याच जणांनी आता कोणकोण सांगतात पण, म्हणजे ह्या बैलाची वासरं आहेत, ह्या बैलाची वासरं आहेत म्हणून व्यापाऱ्यांनी पण विकल्यात, दिल्यात पण.
हां, हां, हां. हं. बर. हं, हं.
खरोखर ज्याला खरोखर माहीत आहे बाबा ह्या बैलाची वासरं आहेत, ती वासरं बी तशीच निघाल्यात सगळे.
हां. बर. रोगाला बळी न पडणारी.
रोगाला 100%तलं म्हणजे बाकीच्या खाणीपेक्षा 90% बळी पडत नाहीत ही खाण सिद्धापूर खाण.
बर. साहेब, ह्या अशा गोष्टी मी अगोदर थोड्याफार कुठंतरी जाहीर केल्या होत्या किंवा कल्पना होती का मी अशा गोष्टी सांगत होतो?
तुम्ही सांगत होता आधी, पण कसं होत होतं, तुमच्याजवळ तांडोलचा राजा असल्यामुळे तिथं पहिल्यांदा काय वाटायचं, ह्यो माणूस ह्याच्या जवळचा बैलाचा लय प्रचार करायला असं वाटत होतं सुरुवातीला.
हां. सुरुवातीला. हां, हां.
पण कसं आम्हाला पण वाटत होतं, आम्ही पण बोलणार सारखं उठल्या सुटल्या ह्यो माणूस तांडोलचा राजाच का म्हणतोय म्हणून, दुसरी बैला अजून आहेत का म्हणत नाही.
हं.
मग त्याच्या मागचं कारण आम्हाला पण नंतर नंतर समजत गेलं ते.
हां, हां, हां. बर.
आणि तो बैल किती जरी असलं, बैलाचे वासरं त्या बी लई जोरात आहेत तांडोलच्या राजाचे.
बर. हं.
सभागती अचानक तुमचा बी सकाळी फोन आला, तुम्ही सांगितलं मला असं असं बैल यायला लागते म्हणून तुम्ही सांगितलं, मला सांगितलं नाही बैल आहे म्हणून.
हं. हां, हां.
डायरेक्ट तिथं गेल्यावर आपण तुम्ही डायरेक्ट बैलाजवळच घेऊन गेला मला, आपण बैल त्या ह्यानं घेऊन आलो मग बैल.
बर. मग साहेब, काय वाटलं मी सकाळ सकाळी तुम्हाला फोन केला खरं?
मला काय वाटलेलं, गाईसाठी फोन केलाय तुम्ही, पण तुमची वाघीण माया लई डोक्यात होती.
बर. बर.
तुमच्या वडिलांनी मला काय वाटलं, मला ती गाय म्हणजे गाईचा काय तो विषय असेल द्यायचे वगैरे म्हणून तुम्ही मला बोलवून घेतले काय असं वाटलं.
हां, हां, हां. बर.
वस्तू आहे म्हणून तुम्ही एवढंच सांगितलेलं मला, वस्तू आहे, वस्तू यायला लागते म्हणून.
हं, हं, हं. हां, हां, हां.
सकाळी गेल्यावर मग समजल्यावर मग डायरेक्ट गेल्यावर बैलाच तिथे विषयच झाला आणि बैलच घेऊन आलो आपण.
बर. काय वाटलं तिथं अचानक ह्या वस्तूच्या समोर किंवा ह्या गोष्टी?
काय तिथं गेल्यावर काय आम्हाला कळायचंच बंद झालं ना. बैल बघितल्यावर म्हटलं काय आपलं टायमिंगच सळा आहे म्हटलं. त्यावेळी दिवस पण चांगला होता आणि घडलं ते त्या नादानं.
हं. साहेब, वाटलं होतं तुमच्या मनातली एखादी गोष्ट उभा करणारा व्यक्ती कोणतरी समोर येईल चालून?
नाही, ते झालं तुमच्यामुळं घडलं सोडा हे सगळं.
बर.
न बैल काय आपल्या दावणीला येत होता सोडा,
येत नव्हता.
बैल येत नव्हता आमच्या दावणीला.
साहेब, अशा घटना घडल्या त्या का कधी? बाबा एखाद्याला अपेक्षा, एखाद्याचं स्वप्न आहे आणि कोणतरी पूर्ण केले.
ते मला या खिलार क्षेत्रात फक्त ह्या बैलावर जेवढं हे होतं तेवढं कधीच मला म्हणजे घरात पण कुठल्या असं गोष्टीसाठी हे झालं नव्हतं, एवढं या बैलासाठी हे झालं होतं.
हां. बर.
आणि नशिबानं माझं पण नशीब कुठं जर कर्म कुठं चांगला असेल थोडा म्हणून मग आपल्या दावणीला आला बैल.
बर, बर.
आणि ते तुमच्यामुळे ते शक्य झालं सगळं.
म्हणजे भारत मामा मळगे माणसं ओळखायला काय चुकले नाहीत ना?
भारत मामामुळे शक्य झालं. भारत मामानं त्या दिवशी सगळं हे करून, बैल न्या जावा हे करून सांगून त्या दिवशी त्यांनी बोलवल्यावर मी ओळखलं. तिथं नेल्यावर आपल्याला कळायचंच बंद झालं सोडा बैलाजवळ नेल्यावर.
हां हां. मग आता बैल आणल्यावर वगैरे काय त्रास देत होता का?
ते आणल्यापासून म्हणजे कधीच तापट आहे एकदम.
हां.
जवळ बिवळ पुढे येऊ देत नाही अजिबात.
बर.
त्याचे मूड असला तरच तिथं मागं बिगं हात लावू देतोय.
मूड असल्यावर.
मूड असला तरच, नाही तर असं सभागती पुढं बिडं येऊ देत नाही बैल अजिबात.
हां.
काय करायचं झालं तर सगळं पाडूनच करायचं बैलाला, काय असेल ते.
येऊ देत. बर. व्यसन वगैरे बदलताना काय अडचण?
व्यसन बदलताना पाडून सगळं करायचं. व्यसनी व्यसनीला हात लावू देत नाही, पुढे येऊ देत नाही अजिबात.
बर.
असं जबरदस्ती धरायला गेलं तर बैल असं उलटा कुचून अंगावर यायला बघतोय असा.
साहेब, या खिलार शेतकरी शान परिवारच्या विचारात शंका किंवा कामगिरीत शंका काय वाटते का किंवा काय सुधारणा करावीशी वाटते का?
नाही, काम तुमचं एक नंबर आहे सोडा.
बर.
या ह्याच्यात खिलार क्षेत्रात काम तुमचं चांगलं आहे. फक्त काय आहे ती सत्य परिस्थिती दाखवायला बघताय, मीडियाचा जास्त गाजावाजा करायला बघत नाही.
हां हां.
असं आहे. काय काय लोकांना त्या गोष्टी पटतात आणि काय काय लोकांना पटत नाही.
बर.
असं आहे.
मग साहेब, ह्या जगातल्या किती डोक्यांचं ऐकायचं, किती लोकांचं ऐकायचं का आपल्या मनात करायचं?
नाही नाही, तुमचं काम तुमच्या परीने योग्य करायला आहे तुम्ही एकदम.
खरं आहे साहेब.
कसं आहे, ज्याला कळतंय ते त्यातलं घेतोय, नाही कळत काय त्याचं काय.
बर.
आता नवीन आहे, कारण की कसं झालं आता खिलार क्षेत्रात नवीन 60 ते 70% माणसं यात आता नवीनच आल्यात, जुनी माणसं कमी झाल्यात एकदम.
बर बर. हां हां.
असं झालंय.
साहेब, खिलार शेतकरी शान परिवार ज्या विचाराने काम करत आहे, ज्या विचाराने खिलार संगोपन वाढीसाठी जो पाठिंबा देत आहे शेतकऱ्यांना, हे खरं आहे का आणि ते बरोबर राहील का?
100% खरं आहे आणि योग्य काम करायला एकदम.
म्हणजे असंच कार्य राहावं का?
असंच राहावं, हाय असंच राहावं तुमचं काम.
बर. म्हणजे रिॲलिटी दाखवून.
नवीन माणसाला दाखवताय, त्याला यातनं चार गोष्टी कळतात, हे महत्वाचं आहे.
बर.
हा, कोणाची फसवणूक होण्यापासनं. आणि महत्वाचं काय आहे तुमचं की महत्वाची खान हे करताय, पैदास खरोखर त्याची असली तर तिथं सांगताय जाऊन पैदास ह्याचीच आहे. तिथं जाऊन तो मालक जरी नाही म्हटला तरी पण तुम्ही जाऊन सांगताय ह्या बैलाचं वाटत नाही, ह्या बैलाचं वाटतंय, असं आहे.
बर. हं, हं.
तळागाळातला अभ्यास करून सांगताय, हे महत्वाचं आहे.
आणि खिलार शेतकरी शान परिवारनं सुरुवात ज्या खाणीची केली किंवा सुरुवात ज्या वंशावळीची केली ती शेवटपर्यंत राहील का?
खान करून उठणारी खान आहे बघा. कोण किती जरी म्हणते तुम्ही गाजावाजा करा नाही तर नाही करा, सिद्धापूर खाणीशिवाय पर्याय नाही.
बर.
हा,
सबना साहेब, या खिलार शेतकरी शान परिवारनं जर गाजावाजा नाही केला, दिखावा जर नाही केला.
तुम्ही गाजावाजा केला नाही तरी जुनी जी आत्ता ज्यांच्याकडे ह्या खाणीचा बैल ज्यांनी सांभाळला किंवा ही खान ज्याच्याकडे आहे तो या खाणीशिवाय दुसरं काम करतच नाही आणि करणार पण नाही.
हां. नाही.
हा अनुभव आलाय.
अनुभव ना, 100% अनुभव. म्हणजे कुठल्याही याच्याकडे गेला तरी पण ती हेच सांगणार आहे तुम्हाला. आणि जुन्यातले आता जेवढे राहिलेत तेवढी सगळी ह्या खाणीचंच संगोपन करतात.
जुन्यातले.
जुन्यातले लोक आहेत ते.
साहेब, शेतकऱ्यांना काय सल्ला द्यायचा आहे, मार्गदर्शन करायचं आहे का संदेश द्यायचा आहे खिल्लार संगोपनाबाबतीत? द्या एक मिनिटात.
मला फक्त नवीन शेतकऱ्यांना किंवा जुन्या शेतकऱ्यांना एवढंच सांगायला, खान घेताना खान बघून आणि ही ह्या खाणीवर विश्वास ठेवायचा म्हणजे खऱ्या ह्याच्यातली खान म्हटला तर हीच बैलाची, वसा खिलारमध्ये म्हणा, चित्र्यामध्ये म्हणा. आणि महत्वाचं काय, सगळ्या ह्याच्यात कशातही कुठल्याही क्षेत्रात कमी पडणार नाही अशी खान हीच. पायाला, अंगाला, दंडाला, शरीराला महत्वाची त्याची जी तब्येत आहे 100% म्हणजे कायम ओकेच राहणार.
तुम्ही ज्या
रोगाला बळी पडणार नाहीत अजिबात.
तुम्ही ज्या गोष्टी सांगता साहेब, त्या गोष्टी डोक्यात बसण्यासाठी, शेवटपर्यंत अवगत होण्यासाठी गुरुची गरज आहे का?
आहे की. कसा आहे, सल्ला घेताना पण जो माणूस सल्ला देतोय थोडं कडवट वाटेल त्या माणसाचं बोलणं बिलणं, पण खरोखर जरा विचार करून अशा माणसाकडनंच सल्ला घ्या किंवा अशा माणसालाच हे करून घ्या.
सुरुवातीला कडू वाटणारा.
सुरुवातीला हा थोडं कडू वाटेल पण.